नमस्कार, मी Anuradha Tambolkar. अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण कैरीचं लोणचं करणार आहोत. धक्का बसला ना तुम्हाला कैरीचं लोणचं? आणि आत्ता पाऊस पडलाय, कैऱ्या आहेत का नाही बाजारात, सगळ्या मनात शंका आल्या असतील. अजूनही तोतापुरी कैरी बाजारात मिळते, त्यामुळे त्यात कैरीचाच आपण तक्कू करणार आहोत, लोणचं करणार आहोत आणि उपासाचं लोणचं सुद्धा करून बघणार आहोत. अगदी सोपे आहेत, कुणालाही केव्हाही करता येतील आणि मुख्य म्हणजे हे केलेलं लोणचं 7-8 महिने तरी आरामात आपल्या फ्रीजमध्ये टिकतं. चला तर मग ते कसं करायचं, त्यात काय काय घालायचं हे बघण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊ. येताय ना? आता ज्यावेळेला कैरीचा सीझन होता, म्हणजे हे मागच्या वर्षीचं मी तुम्हाला दाखवते बरं का, त्यावेळेला ही कैरी मी गावाकडनंच आणलेली होती, ती चिरून घेतली होती आणि साधारण 1 किलो कैरी असेल तर त्याला 180 ते 200 ग्रॅम मी मीठ घातलं होतं आणि 2 चमचे म्हणजे टीस्पून मी त्याच्यामध्ये हळद घातली होती. आणि नंतर हे बरणी घट्ट झाकून ही मी फ्रीजमध्ये जवळजवळ 8-10 महिने ठेवलेली होती. आता तुम्ही बघत असाल तर त्याला पाणी सुटलं, हे पाणी कैरीचंच सुटलेलं आहे. आपण ही बरणी हलवून घेऊयात. मीठ जर व्यवस्थित असेल तर आपलं लोणचं कधी नासत नाही. बऱ्याच वेळेला काही जण मला विचारतात की बाहेर लोणचं ठेवलं तर चालतं का, फ्रीजमध्ये आम्हाला नको असेल तर, किंवा त्यांच्याकडे लाईट जात असतील, काही प्रॉब्लेम असेल तर. पूर्वीच्या काळी सुद्धा बाहेर लोणचं असायचं, त्याच्याकरता एक विशिष्ट जागा असायची, तिथे ऊन वगैरे यायचं नाही. आणि मुख्य म्हणजे ह्या कैरीच्या लोणच्याला ते 1 किलोला जवळजवळ पाव किलो मीठ घालत होते, त्यामुळे मिठाचं प्रमाण जास्त असल्यामुळे ते लोणचं बाहेरसुद्धा चांगलं राहत होतं. आपण आता फ्रीजमध्ये ठेवतो, त्यामुळे 180 ते 200 ग्रॅम मीठ 1 किलोला भरपूर होतं. आता ह्या कैऱ्या ज्या आहेत ह्या छान मुरल्या गेलेल्या आहेत, तर यातलं थोडं कैऱ्या आपण ह्याच्यामध्ये घालून ठेवून बाकीची बरणी पुन्हा मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. त्याच्यात सुटलेलं पाणी होतं ना, तेही मी याच्यामध्ये घालून घेतलं. आता हा मी तयार लोणच्याचा मसालाच आहे, हा मी याच्यामध्ये एक मोठा चमचा म्हणजे हा टेबल स्पून आहे आणि आणखीन एक असा 1.5 चमचा घातला. आपल्याला आणखीन हवं असेल तर आपण घालू शकतो. याच्यात मीठ आपण घातलेलंच आहे, त्यामुळे बाकी घालायची आपल्याला तशी आवश्यकता काही नाही आहे. आणि याच्यामध्ये आपण लोणच्याची जी फोडणी करतो ना ती घालणार आहोत. समजा जरी याला तुम्हाला फोडणी नको असेल तरी हे असंच जरी ठेवलं तरी त्याला छान पाणी सुटतं, म्हणजे खार सुटतो आणि असं सुद्धा लोणचं आपण खाऊ शकतो. मेथी, हळद आणि मोहरी आणि तेल असं आपण फोडणी केली आहे, ती गार होऊ दिली आणि ती आपण 2 चमचे आपल्या आवडीप्रमाणे ह्याच्यामध्ये घालू शकतो. ह्याच्यात आपण थोडंसं लाल तिखट घालणार आहोत, त्याच्यामुळे आपल्या लोणच्याला छान आणखीन रंग येईल. आणि हे असं जे मुरलेलं लोणचं असतं ना, हे तुम्हाला केव्हाही ताजं करता येतं आणि चवही ताज्या लोणच्याची येते. असं हे आपलं झटकीपट होणारं ताजं कैरीचं लोणचं तयार आहे. आता आपण तोतापुरी जी कैरी असते ती किसून घेतली साल काढून, आणि समजा जर ती 2 वाट्या असेल तर त्याला 2 वाट्याला 1.75 वाट्या मी साखर घालून एकत्र करून फ्रीजमध्ये ठेवून दिलं होतं. आता ती छान मुरली गेली आहे. आता याचा आपण तक्कू करूया.
त्याच्याकरता हा जो मुरलेली साखर आणि कैरी आहे ती आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. तात्पुरताच करणार आहे मी. त्याच्यात आपण आणखीन थोडीशी साखर घालणार आहोत. आपण अर्धी वाटी साखर घातली, कारण आपण तक्कू करतो तो जरा गोडसर असतो की नाही, म्हणून कमी घातली तरी सुद्धा चालेल, पण आमच्याकडे तक्कू जरा गोडसर लागतो म्हणून मी थोडी साखर जास्त घातली. आता आपली साखर विरघळली गेली आहे आणि आपला घट्ट पाक झालेला आहे, हो की नाही. आता आपण ह्याच्यामध्ये बाकीचे मसाले आपले घालून घेऊया. गॅस मी बंद करते, नाहीतर साखर लागण्याची शक्यता असते. याच्यात 1 चमचांवरती थोडंसं मीठ घातलं, 1 टीस्पून आणि आणखीन अर्धा टीस्पून तिखट घातले. याच्यात 1 लहान चमचा मी जिऱ्याची पूड घातली. हे ऑप्शनल आहे, काही याच्यामध्ये लवंगा घालतात किंवा दालचिनीचे तुकडे सुद्धा याच्यामध्ये घातले जातात. तक्कू सुद्धा करण्याचे अनेक प्रकार आहेत, अनेक पद्धतीने तक्कू केला जातो, पण मी करताना साधारण ह्या पद्धतीने करते, त्यामुळे ताजा होतो आणि सगळ्यांना आवडतो. आता पुन्हा एकदा आपण ह्याला एक उकळी आणूयात, म्हणजे काय होईल, हा ट्रान्सपरंट दिसायला पाहिजे. आता रंग बदलला आहे, ट्रान्सपरंट झालेला आहे. मी गॅस बंद करते आणि गार झाल्यावर आपण तो बरणीत भरून ठेवूया. आता कैऱ्या किसताना त्यातली एक कैरी पिवळी निघाली, त्याचं साल काढून किसून घेतलंय, त्याचा आपण आता साखरांबा करूया. ही एक काचेचा बाउल भरून आपला हा किस आहे, त्याच्याकरता आपण ही 1 वाटी साखर आणि आणखीन वरती टाकूया, म्हणजे जवळजवळ आपण 1.5 पट साखर घेतली. जरी तो किस पिवळा दिसत असला तरी ती कैरी अजून आंबटच आहे, त्यामुळे साखर आपल्याला एवढी लागणारच आहे. साखरेचं प्रमाण किंवा गुळाचं प्रमाण आहे हे नेहमी कैरीवर अवलंबून असतं. साखर आंबा गुळांबा करताना कधीही आंबट कैरी घेऊ नये, नाहीतर कितीही तुम्ही साखर घातली तरी त्याचा आंबटपणा काही कमी होत नाही. गूळ घालायचा असेल तर आत्ताच बारीक किसलेला गूळ याच्यामध्ये 1.5 वाटी घातला तरी सुद्धा चालू शकतो. गॅस लहान करायचा आणि हे आता आपण हलवून घ्यायचं. साधारण 1.5 पट साखर पुरते, पण वाटलं तर आणखीन थोडीशी 1-2 चमचे घातली किंवा पाव वाटी घातली तरी चालू शकते. काहींना प्रश्न पडेल की याच्याऐवजी आम्ही पिठी साखर घातली तर चालेल का, तर 1.5 वाटी साखर मिक्सरमध्ये काढून घ्या आणि त्याची पिठी साखर करून ती याच्यात घाला. समजा 1.5 वाटी जर तुम्ही पिठी साखर एकदम घातली तर ती कमी होते. जे आपलं मिश्रण आता साखर विरघळली म्हणजे पाणी सुटले त्याला, हो की नाही. आता हे चांगलं विरघळून त्याचा एकतरी पाक होईल इतकं आपल्याला हे शिजवून घ्यायचं. आता मी साखर विरघळली, थोडा गॅस मोठा करते. आता याच्यात आपण पाणी वगैरे काही वापरलेलं नाही, त्यामुळे तो पटकन होईल, त्यामुळे त्याच्याकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. आता छान उकळी आली, पुन्हा मी गॅस लहान केला. लहान मोठा लहान मोठा गॅस करत आपण हा किस आहे हा साखरेमध्ये शिजवून घ्यायचा. साखर आंबा, तक्कू याला नेहमी गोडसर कैरी म्हणजे तोतापुरी किंवा आणखीन एक 2-3 प्रकारच्या मिळतात त्या घ्याव्यात, पण लोणच्याला मात्र आंबटच कैरी पाहिजे, नाहीतर लोणचं नसतं. आता हे पहा, किस आपला ट्रान्सपरंट व्हायला लागलाय की नाही. आता एक 2-4 मिनिटांमध्ये आपला साखर आंबा तयार होईल.
आता हा आपला एकतारी पाक झालेला आहे आणि घट्ट पण झालेला आहे, मोठे मोठे बुडबुडे पण आलेत. आपली कैरी आहे ती पण शिजली गेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण पाव चमचालाही थोडंसं कमी मीठ घातलंय, अर्धा चमचा वेलदोड्याची पूड घातली आहे आणि आपला अशा तऱ्हेने साखर आंबा पण तयार झाला. आणि गार झाला की तो छान घट्ट होईल बरं का, असा ट्रान्सपरंट व्हायला पाहिजे. गोड लोणचं करण्याकरता आपण कैरी किसून घेतलेली आहे. उपवासाचं करणार आहोत, परंतु मनुका घालून किंवा ड्रायफ्रुट्स घालून करणार आहोत. त्याच्यात आपण थोड्याशा मनुका घातल्यात, काळा मनुका घातल्या तरी चालतात, थोडेसे बदामाचे तुकडे. आज नेमके काजू नाही आहेत त्यामुळे आपण काजू काही घातलेले नाहीत. अर्धी वाटी आपण घेतलेलं आहे, त्याच्याकरता आपण जवळजवळ पाऊण वाटी साखर घेणार आहोत, कारण आपण गोड लोणचं करणार आहोत ना म्हणून. याच्यात आपण 1 चमचाभर लाल तिखट घातलंय, काश्मीरी तिखट घेतलंय बरं का. एक लहान चमचा जिऱ्याची पावडर, ह्याच्यात आपण मीठ घालून घेणार आहोत. आणि आता हे आपण हलवून ठेवून देणार. बस, उपासाच्या लोणच्याला काही फोडणी द्यावी लागत नाही किंवा इतर मसाले पण लागत नाही. आता ह्याच्यामध्ये 1 2 3 मिरे जर तुम्ही खात असाल तर 2-4 मिरे फोडून घातले तरी चालतात, 2-4 लवंगा ठेचून घातल्या तरी सुद्धा चालू शकतात. असं हे आपलं उपासाचं लोणचं सुद्धा तयार झालं. तर काही जण ह्याला शिजवतात सुद्धा बरं का, पण शिजवण्यापेक्षा सुद्धा हे मुरलेलं उपासाचं लोणचं नेहमी छान लागतं, म्हणून मी असं करते. तुम्हाला हवं असेल तर साखर आणि कैरी आधी शिजवून घ्या, गार झाल्यावर त्याच्यात हे बाकीचे मसाले घालावे. ड्रायफ्रूट्स सुद्धा शिजवताना घातले तरी चालू शकतात. आपलं हे उपासाचं लोणचं तयार झालं. आता कैरीचा किस जो आपला उरला होता की नाही, त्याच्यामध्ये काय असतं, आमच्यासारख्या म्हाताऱ्या लोकांना फोडी चावता येत नाही, मग असा एक कैरीचा किस करून घ्यायचा, त्याच्यामध्ये तिखट आणि लोणच्याचा मसाला घालायचा, मीठ घालायचं आणि त्याच्यात ही गार झालेली आपण फोडणी 3-4 चमचे घालायची. मात्र ही कैरी खूप आंबट नसल्यामुळे हे लोणचं खूप दिवस टिकेल असं नाही, तरी एक 5-6 महिने फ्रीजमध्ये चांगलं टिकतं. आणि मला ह्याच्यामध्ये साखर थोडीशी गोडसर चवीचं आवडतं, म्हणून मी याच्यामध्ये अगदी किंचित अर्धा चमचा साखर घालणार. ह्याच्यातच एक 7-8 बडीशोप फोडून घातली ना दाणे तरीसुद्धा छान लागतं, की बडीशोपाचं लोणचं होतं. 2-4 लसणाच्या पाकळ्या टाकल्या की लसणाचं लोणचं होतं. एक बेसिक जर लोणचं आपल्याला माहिती असेल तर आपण अनेक प्रकारे त्याचं लोणचं करता येतं. अशा तऱ्हेने कैरीच्या किसाचं लोणचं सुद्धा तयार झालं. आता हा आपला तक्कू आहे, हा साखरांबा, हे कैरीच्या फोडीचं ताजं लोणचं, हे कैरीच्या किसाचं लोणचं आणि हे आपलं उपासाचं गोड लोणचं.
आहे की नाही? कैरी किसून ठेवली आणि थोडीशी जुजबी जर तयारी असेल तर ही तिन्ही प्रकारची लोणची किंवा तक्कू आपण पटकन करू शकतो. मुख्य म्हणजे ह्या सगळ्याच तिन्ही पदार्थाने तोंडाला चव येते. अतिशय सुंदर, सोप्या, रुचकर अशा छान रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आपल्या इंस्टाग्रामसुद्धा बघायला विसरू नका आणि आपल्या मित्रमंडळींना आपल्या चॅनलबद्दल सांगायलाही विसरू नका. एकूण काय, अनुराधा चॅनलला विसरू नका. धन्यवाद.